नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे.
आज नवी मुंबईसारख्या वेगाने बदलणाऱ्या शहरात देखील कोळी बांधवांनी होळीची जुनी रूढी परंपरा आणि आपली संस्कृती टिकवली आहे. कोपरखैरणे गावातील होळी उत्सव अगदी पारंपरिक पद्धतीने साजरा केला. होळीच्या दिवशी मध्यरात्री होळीला अग्नी लावण्यात आली. कोपरखैरणे गावात एक गाव एक होळीची धार्मिक परंपरा एकशे बावन्न वर्षांपासून आजही कायम आहे. यावेळी कोपरखैरणे ग्रामस्थांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गावचे पाटील म्हणून नामदेव पाटील मान देण्यात आला होता. नामदेव पाटील यांनी अग्नी दिल्यानंतर महिलांसह पुरुष मंडळींनी पारंपरिक नागेली नृत्य करत होळीभोवती फेर धरला होता. यामुळे खऱ्या अर्थाने कोळी बांधवांच्या आनंदाला उधाण आल्याचे पाहायला मिळाले.
आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्याची भवानी तू, आजच्या युगाची प्रगती तू.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, जळवितो रात्रंदिन संभळ. फुलवतो तुटी दीप कळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आंबे आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
कोपरखैरणे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांना ग्रामविकास मंडळाच्या वतीने सन्मानित करण्यात आले. तर गावच्या पाटलांना अग्नीचा मान. हावलूबाईचा सण कोपरखैरणे गावातील होळी मैदानात पारंपरिक पद्धतीने पार पडला जातो. वर्षभरात नवीन लग्न झालेल्या एकूण सोळा जावई बापूंचा माजी नगरसेवक शिवराम पाटील, कोपरखैरणे ग्राम विकास मंडळाचे अध्यक्ष सोपान महाराज म्हात्रे यांच्यासह ग्रामविकास मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला.
हे आमच्या कोपरखैरणे गावचे एक गाव एक होळी ही परंपरेने आलेली चौदा कुटुंब सर्व एकत्र येऊन या ठिकाणी विविध महिलांचे कार्यक्रम, मुलांचे कार्यक्रम आणि विशेष करून गावातले जेवढ्या मुलींचे लग्न झालेले असतील त्या सर्व नवीन जावयांचा मान सन्मान या ठिकाणी केला जातो. आणि हे एक परंपरा गावची एक गाव एक होळी या दृष्टीनं जवळपास चार ते पाच हजार लोक एकत्र येऊन अतिशय गुण्यागोविंदाने नाचतात. आपल्यातले जे काय दुर्गुण असतील ते होळीमध्ये आपण अर्पण करतात आणि येणारं नवीन वर्ष जे धुळवडीनंतर ते सुखासमाधानात कसं जाईल याकडे पाहतात. म्हणून होळी मातेला मी प्रार्थना करतो की ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये काही वितुष्ट असतील, क्लेश असतील ते सर्वांनी होळीमध्ये अर्पण करावेत करावेत आणि ह्या गावाला एक चांगले सुगीचे दिवस आहे, एक गाव एक होळी ही परंपरा कायम राहावी आणि हे गाव एक आदर्श गाव म्हणून निर्माण व्हावं असे मी होळी माते चरणी प्रार्थना.
निघाली वाट चैताचे महिन्याची झाली, निघाली ना बोलवा फुलवाल्याला, माझे आईची पालखी सजवायला बोलवा भगताला.
धन्यवाद महाराज. जय.
जयाची सर्वांग सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान सावर मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागुरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सावर मात्रे मन कामना कृते. देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंडा वक्र तुंड त्रिनयना, आश्रमाचा सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सावर मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिशे शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा. जय देव जय देव धन्य वेणुनादान शब्दपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ती राजा विठोबा सावळा. जय देव जय.
आवडीने पाहिन श्रीमुख, आवडीने तुळसी हार गळा कासे पीतांबर.
हरे करत ठेवोनी करत ठेवरी
माधव बरवा. कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम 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 कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम हरे जय. संदीप पाटील.
कृपया जरा लांब राहा होळीपेक्षा. एक अ, मोठी तार आहे, परंतु थोडीशी आपण सावधगिरी बाळगलेली बरी.
कॅमेरामॅन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर, कोपरखैरणे, नवी मुंबई, Aawaz Maharashtracha.